प्लॅनिंग काय? उद्या जनताचं कॉलेज चालू होणार आहे, तुमचा स्लॅब होणार आहे का? तुम्ही परत त्या त्या ठेकेदार नाही, त्या त्या ठेकेदाराला तुम्ही कामं करताय जो जो वर्ष वर्ष नाही. ही आमची कंप्लेंट आहे आणि याचा आम्हाला खुलासा करायचा आहे. तुम्ही दोन दिवस टाइम घ्या, तीन दिवस टाइम द्या, आमचा काय प्रॉब्लेम नाही. आमचे प्रश्न तुम्ही लिहून घ्या. एक तर प्रिकॉशनला तुम्ही जाळ्या पाहिजे तिकडे सगळ्या, विदाऊट जाळी काम करू नका. आणि तुम्ही हे किती दिवसात पूर्ण करणार आणि आम्हाला बिल्डिंग परमिशन बघायची तुमच्या. तुम्ही ऑफिशियली काम करताय का नाही, बिल्डिंग परमिशन बघायची. बिल्डिंग परमिशन वर्षाभरानंतर तुम्हाला हे का रिन्यू करायला लागतं, तुम्ही रिन्यू केली का? त्याची स्टेबिलिटी बघितली का बिल्डिंगची? तो वरचा मजला वाढू शकतो का नाही याची स्टेबिलिटी बघितली का साहेब?
हाय टेन्शन आहे वरती त्याच्या.
वरती हाय टेन्शन स्टेबिलिटी बघितली का? मनाला येईल तसं काम करत चालणार आहे का?
आणि त्या कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे जाळे लावणे सगळं.
तर कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे. तुम्हाला स्टेबिलिटी पाहिजे, पहिला खालचा फाउंडेशनचा स्टेबिलिटी चेक करायला पाहिजे. तुम्हाला स्टेबिलिटी रिपोर्ट आहे का तुमच्या? Madam, I want stability report also.
Structural audit.
हा, please write stability report I want.
ते आता आपण ह्याचा केलं, आपण
उद्या जर दुर्घटना झाली तर.
एक मिनिट,
स्ट्रक्चर स्ट्रक्चर ऑडिट सुद्धा आपण केलेलं आहे.
दाखवा मला त्याचा रिपोर्ट पाहिजे. आम्हाला रिपोर्ट पाहिजे.
स्ट्रक्चर ऑडिट केलं, स्ट्रक्चर ऑडिट केलं, ते सबमिट पण केलं आणि ते आपण सबमिट पण केलं
तुम्ही दोन दिवसात द्या, स्ट्रक्चर ऑडिट द्या. आणि तुम्ही रिन्युअल केलं का प्रत्येक वर्ष? आणि प्रत्येक वर्षी आपलं रिन्युअल पाहिजे. तुम्ही रिन्युअल केलं का कामाचं? तुम्हाला स्लॅब एक्सटेन्शन आहे, त्याचं रिन्युअल केलंय का? कधी पाहिजे मला बांधू शकत नाही, नियम आहे. Every year you have to do renewal. हे नंबर नगरपालिकेला पण आम्ही विचारलेला आहे प्रश्न आणि तुम्हाला सुद्धा सगळ्यांसमोर विचारते प्रश्न मी. तुम्हाला आज काय वार आहे? मंगळवार. मला शुक्रवारपर्यंत तुम्ही माहिती द्या. आमचे शिष्टमंडळ येतील तुमच्या बरोबर. बघा दिव्या, तुम्ही सगळ्यांनी मिळून यांच्याकडे माहिती घ्यायची आहे. आलं लक्षात अश्विनताई? हा, स्टेबिलिटी मागताय मॅडम, परमिशन मागताय आणि प्रिकॉशन ऑफ जाली मागताय.
आहे ते आपण.
आणि हे काम कभी खतम होएगा, that I want in writing.
कारण लहान मुलं आहेत, त्यांना इंजर्ड होऊ शकतात ना.
ते आपण करू नये ते त्याची काळजी आम्ही सगळी घेतली, म्हणजे असं होणार नाही. पण आपण तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे जाळी वगैरे तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे करूया.
Sir, तुम्ही घेता का? लिहून लिहून द्या. नाही नाही, प्लीज घेऊन रायटिंगमध्ये लिहून द्या की काही झालं तरी ते तुम्ही जबाबदार आहे. आणि कसं जबाबदारी फेडणार आहे? मुलाला नवीन मुलगा देणार आहात का कसं आहे त्यांना ते सांगा. जबाबदारी कशी घेताय ते
ते उत्तर लेखी द्या,
नाही, कारण पावसा
उत्तर लेखी द्या की बाबा
लेखी द्या.
पाण्याचे दिवस आहेत, आपण सांगू शकत नाही.
एखादा मुलगा गेला तर त्याला मी दुसरा मुलगा देतो असं देऊन टाका. पॅरेंट्सला सांगू आम्ही, आमच्याकडे पॅरेंट्सचे कंप्लेंट आले. आता या सुहास मांजरेकरचा पोरगा गेला उद्या, समजा काय प्रॉब्लेम नाही तर तुम्ही दुसरा पोरगा देता, सांगा.
नाही, इकडे इकडे आहे काय नाही.
असं जबाबदारी घेतो म्हणजे याचा अर्थ काय? हे तुम्हाला सुट्टीमध्ये काम जमलं पाहिजे. वर्किंग क्लास चालू झाले सतरा तारखेला, कालपासून कॉलेज शाळा सुरू झाली, वरतून सगळं पाणी धुवं पडतंय.
दोन महिने सुट्टी होती ना.
काय तुमचं प्लॅनिंग आहे? आणि हे करताना तुम्ही जुनं काम सगळं स्ट्रक्चर तुटलाय, हे कॉन्ट्रॅक्टरच्या बिलात टाकलं का? Madam, I want this answer. आपने जब ये स्लैब तोड़ा है तब पहला जो डेढ़ दो लाख रुपए का आपने जो बनाए थे एसीपी शीट्स का, वो पूरा टूट गया है. I got photograph of that. वो कॉन्ट्रैक्टर डेबिट करने वाले के लिए I want that also knowledge.